नमस्कार, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आहे 26 जानेवारी. तर मला सर्वांना पहिल्यांदा 26 जानेवारीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर चला आपण मराठी शाळेत जाऊ.
वतन वतन मेरे आबाद रहे तू, ऐ वतन वतन मेरे आबाद रहे तू, मैं जहाँ रहूँ जहाँ में याद रहे तू, मैं जहाँ रहूँ जहाँ में याद रहे तू,
ऐ वतन वतन मेरे आबाद रहे तू,
ऐ वतन वतन मेरे आबाद रहे तू,
मैं जहाँ रहूँ जहाँ में याद रहे तू,
मैं जहाँ रहूँ जहाँ में याद रहे तू,
ऐ वतन मेरे।
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती आम्हा तुझी मुळी, गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जबाब देती जीवा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमान.
भारत माता की जय. प्रजासत्ताक दिनाचा प्रजासत्ताक दिनाचा प्रजासत्ताक दिनाचा. जय जवान जय किसान, जय जवान जय किसान, जय जवान जय किसान. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. स्वतंत्र भारताचा स्वतंत्र भारताचा.
स्वतंत्र भारताचा.
अभियान व कुष्ठरोग निवारण दिनानिमित्त शपथ घेतो की कुष्ठरोगाचे संशयित लक्षण असलेल्या व्यक्तीला जवळच्या आरोग्य केंद्रामध्ये तर त्याला पूर्ण उपचार मिळावे यासाठी मदत करण्याची मी दक्षता घेईन.
सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपल्या इथे आपल्या ग्रामपंचायतीचं ध्वजारोहण आपले ज्येष्ठ नागरिक नारायण सावळा वास्कर यांच्या शुभहस्ते झालेलं आहे. त्याचबरोबर आपल्या मराठी शाळा कुंडेवहाळ इथे ध्वजारोहण करण्यासाठी कुमारी आदिती नामदेव भोईर ही आपल्या गावातून 10वीमध्ये पहिल्या क्रमांकाने आलेली आहे. आपण आपल्या मुलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी क्रीडा क्षेत्रामध्ये असो किंवा शैक्षणिक क्षेत्रामध्ये असो, त्यांना नेहमीच आपण आपल्या गावातर्फे मान देतो. तसेच मागच्या 15 ऑगस्ट रोजी आपण 12वीमध्ये प्रथम आलेल्या मुलाला ध्वजारोहणाचा मान दिला होता. आता 10वीमध्ये पहिल्या आलेल्या मुलीला मान शाळेमध्ये मिळत आहे. याचा उद्देश एवढाच की मुलामध्ये स्पर्धा निर्माण व्हावी आणि जास्तीत जास्त अभ्यास करून आपल्या गावाचं, आपल्या आईवडिलांचं नाव पुढे आणावं, यासाठी मुलांनी अभ्यास करावा, हाच मुख्य उद्देश आहे. तर इथला ध्वजारोहण आता झालेला आहे. याच्या पुढच्या ध्वजारोहणासाठी प्राथमिक शाळा कुंडेवहाळ येथे आपण सर्वांनी जमावे ही सर्वांना नम्र विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, जय किसान, जय किसान, जय किसान, जय किसान. मातरम, मातरम, मातरम. विजय विजय स्वतंत्र भारताचा जय किसान, जय किसान, जय किसान. मातरम,
वंदे मातरम.
मातरम.
स्वतंत्र भारताचा विजय असो! स्वतंत्र भारताचा विजय असो!
माननीय सरपंच साहेब, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष व सर्व सदस्यांना विनंती करते की त्यांनी प्रतिमा पूजन करावे.
ऐ वतन वतन मेरे आबाद रहे तू, ऐ वतन वतन मेरे आबाद रहे तू, मैं जहाँ रहूँ जहाँ में याद रहे तू, मैं जहाँ रहूँ जहाँ में याद रहे तू.
ऐ वतन वतन मेरे आबाद रहे तू,
ऐ वतन वतन मेरे आबाद रहे तू,
मैं जहाँ रहूँ जहाँ में याद रहे तू,
मैं जहाँ रहूँ जहाँ में याद रहे तू.
ऐ वतन मेरे वतन, ऐ वतन मेरे वतन. तू ही मेरी मंजिल है पहचान तुझी से,
तू ही मेरी मंजिल है पहचान तुझी से,
पहुँचूं मैं जहाँ भी मेरी बुनियाद रहे तू,
पहुँचूं मैं जहाँ भी मेरी बुनियाद रहे तू.
ऐ वतन मेरे वतन, ऐ वतन मेरे वतन. तुझ पे कोई गम की आँच आने नहीं दूं,
तुझ पे कोई गम की आँच आने नहीं दूं,
कुर्बान मेरी जान तुझ पे शाद रहे तू,
कुर्बान मेरी जान तुझ पे शाद रहे तू.
ऐ वतन मेरे वतन, ऐ वतन.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा, द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे
वंदे मातरम, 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 वंदे मातरम। यहाँ वहाँ सारा जहाँ देख लिया है, कहीं भी तेरे जैसा कोई नहीं है। हंसी नहीं 100 दिन दुनिया घुमा है, नहीं कहीं तेरे जैसा कोई नहीं। मैं गया जहाँ भी, बस तेरी याद थी, जो मेरे साथ थी, मुझको तड़पाती रुलाती। सबसे प्यारी तेरी सूरत, प्यार है बस तेरा प्यार ही, माँ तुझे सलाम।
माझे नाव श्रुती दीपक वास्कर, इयत्ता तिसरी. आज 26 जानेवारी आपण भारताचा प्रजासत्ताक दिन साजरा करीत आहोत. 26 जानेवारी 1950 रोजी आपल्या देशात संविधान लागू झाले. हा दिवस आपल्याला देशातील शूरवीरांची आठवण करतो. मला माझ्या देशाचा अभिमान आहे. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव रियान रंगनाथ नाईक. आज 26 जानेवारी आपण भारताचा प्रजासत्ताक दिन साजरा करीत आहोत. 26 जानेवारी 1950 रोजी आपल्या देशाला
माननीय सरपंच, उपसरपंच, सदस्य, गुरुजन आणि ग्रामस्थ मंडळी, सर्वप्रथम मी तुमचे आभार मानते की तुम्ही मला आजच्या या शुभदिनी ध्वजारोहणासारख्या शुभ कार्याची संधी मला दिली. खरं तर विद्यार्थ्याच्या हातून ध्वजारोहण ही संकल्पना मुळातच अप्रतिम.
आज ध्वजारोहण नाही तर ध्वजा फडकवायचा असतो. एक मायनर डिफरन्स तुम्हाला सांगतो. 26 जानेवारी आणि 15 ऑगस्ट. देश स्वतंत्र झाला 15 ऑगस्टला, या ठिकाणी बलिदान दिलं, त्याच्या अनुषंगाने देश स्वतंत्र झाला आणि स्वतंत्र खऱ्या अर्थानं त्या दिवशी ध्वजारोहण केलं जातं. इंग्रजांचा ध्वज खाली केला आणि आपला ध्वज वर नेला. 15 ऑगस्ट रोजी ध्वजारोहण केलं जातं आणि ते ध्वजारोहण फक्त या ठिकाणी देशाचे पंतप्रधान करत असतात. कारण तर त्यावेळी राष्ट्रपद हे त्या अस्तित्वात नव्हतं, एक फरक. आणि 26 जानेवारीला ध्वज वरच असतो, तो वरच फडकवायचा असतो. हे मायनर फरक अद्याप आपल्याला समजत नाहीये. बरं, 26 जानेवारी आणि 15 ऑगस्ट फरक काय? तर 26 जानेवारीला फरक आहे, मगाशी आपण वाचलं की या ठिकाणी 26 जानेवारी 1949 रोजी या ठिकाणी अस्तित्वात आली आपली घटना, परंतु ती प्रत्यक्षात या ठिकाणी लागू केली 26 जानेवारी 1950 साली. त्या दिवशी खऱ्या अर्थानं तुम्हाला आम्हाला अधिकार देण्यात आलं, कारण तर भारत देश स्वतंत्र झाला खरा, 1947ला देश स्वतंत्र झाला, पण जे कायदे होते ते नियम होते, 3 वर्षे आपला देश इंग्रजांच्या कायद्यानुसार चालत होता. मग आपल्या देश स्वतंत्र झाल्यानंतर आपले कायदे लागू हवेत, त्यासाठी 2 वर्ष आणि 11 महिन्यात या ठिकाणी 22 समित्या होत्या. त्यातल्या प्रमुख समिती मसुदा समिती आणि त्याचे अध्यक्ष होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यांनी या ठिकाणी ही मसुदा समितीने या ठिकाणी संविधान लागू केलं. ते संविधान प्रत्यक्षात जे राबवलं तो दिवस म्हणजे आजचा होता. बरं, 111 दिवस या ठिकाणी याचा विचार विनिमय झाला. त्याच्यानंतर 308 या ठिकाणी संघटनेमध्ये सह्या केल्या, त्याच्यानंतर हे संविधान लागू झालं. म्हणजे थोडंसं फरक जे आहे आधी आम्हाला समजत नाही. 15 ऑगस्टला या ठिकाणी देशाचा झेंडा या ठिकाणी वंदन जे केलं जातं ते भारताच्या पंतप्रधानाकडून, आणि 26 जानेवारीला झेंडा फक्त फडकवला जातोय तो राष्ट्रपतीकडून. हे थोडे थोडे अमरावती बदल हेच एवढं सांगतो आणि याच ठिकाणी 2 शब्द मी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अखंड हिंदुस्थानात पहिल्यांदा गुलामगिरीला थारून स्वातंत्र्याचं बीज ज्या माऊलीने या मातीत पेरलं त्या राजमाता जिजाऊ साहेब. पारतंत्र्याच्या नगरीत स्वतःच्या रक्ताचा अभिषेक करून मातेच्या चरणावरती स्वराज्य पुष्प अर्पण करणारा जगाच्या इतिहासातील पहिला सर्वोत्तम राजा, जग जिंकण्याचे सामर्थ्य बाळगणारे, वयाच्या 32व्या वर्षी निधड्या छातीने मृत्यूशी झुंज देणारे हिंदवी स्वराज्याचे दुसरे छत्रपती छत्रपती संभाजी महाराज, मैं मेरी झाशी नहीं दूंगी म्हणणाऱ्या राणी लक्ष्मीबाई आणि जे भारत मातेसाठी फासावर चढले ते भगतसिंग, या साऱ्यांना आज मी वंदन करतो. मत पूछ जमाने से क्या हमारी कहानी है, मत पूछ जमाने से क्या हमारी कहानी है, हमारी पहचान तो बस इतनी है कि हम सब हिंदुस्तानी है, कि हम सब हिंदुस्तानी है. मित्रांनो, आज 26 जानेवारी आपला प्रजासत्ताक दिन. पण मित्रांनो, 25 जानेवारी 1950 पर्यंत आपला कायदा अस्तित्वात नव्हता, आपला संविधान अस्तित्वात नव्हता. त्यामुळे आपला राज्यकारभार हा इंग्रजांच्या कायद्यानुसार सुरू होता. म्हणजे 1935च्या कायद्यानुसार आपली राज्यघटना, आपला देश सुरू होता. पण 26 जानेवारी 1950 ला आपली घटना लिहिली गेली, आपला संविधान अस्तित्वात आला आणि आपला देश प्रजासत्ताक झाला. मित्रांनो, जेव्हा आपण प्रजासत्ताक दिन मनवतो, स्वातंत्र्य दिन मनवतो, तेव्हा आपले जे देशबांधव, देशभक्त, क्रांतिकारी ज्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली त्यांना आपण विसरून कसं चालायचं? सुखदेवला फाशी होणार होती तेव्हा त्याची आई जेलमध्ये त्याला भेटायला जाते. आपल्या मुलाला बघितल्यानंतर सुखदेवची आई काय म्हणते? सुखदेव बोला, अरे तू मला सोडून चाललास, अरे वय आहे का तुझं मरायचं? तेव्हा आपल्या माहितीसाठी सांगतो, सुखदेवचं वय वर्ष होतं फक्त 24 वर्ष.
सुखदेव मला हे वय आहे का तुझं मरायचं? आपल्या आईचं बोलणं ऐकल्यानंतर सुखदेव काय म्हणतोय? आई आज मला जाऊ दे, आई आज मला जाऊ दे. आज आपली भारत माता पारतंत्र्याच्या बेडीत अडकली आहे आणि मला तिला स्वतंत्र करायचं आहे. म्हणून सांगतो, आई आज मला जाऊ दे. आई आज माझ्या जाण्याने उद्या हजारो सुखदेव जन्माला येतील आणि माझ्या भारत मातेला स्वतंत्र करतील. म्हणून सांगतो, आई आज मला जाऊ दे. मित्रांनो, बोलण्यासाठी खूप आहे, पण शेवटी जाता जाता इतकंच की एक सैनिक काय म्हणतोय की किसी गजरे की खुशबू को महकता छोड़ आया हूँ, मेरी नन्ही सी चिड़िया को चहकता छोड़ आया हूँ, मुझे सीने से लगा लेना ऐ मेरी भारत माँ, मैं अपनी माँ की बाहों को तरसता छोड़ आया हूँ, मैं अपनी माँ की बाहों को तरसता छोड़ आया हूँ. तुम्ही जी मला व्यासपीठावर बोलण्याची संधी दिली त्याबद्दल खरंच धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की.
तर मित्रांनो, आता आम्ही आलेलो आवटी मैदानात. तर आवटी मैदानात बसण्यासाठी काही बेंचची सुविधा केलेली आहे. देवदूत ग्रुप कुंडेवहाळ. तर आता या बेंचच्या उद्घाटनासाठी सर्वजण जमलेले आहेत.
आज या ठिकाणी 26 जानेवारीचं औचित्य साधून या बंबावी गावामध्ये स्वखर्चाने या ठिकाणी आम्ही बंबावीकर या फ्लॅगचं बांधकाम ग्रामस्थ मंडळ कुंडेवहाळ आणि शिव काशी विश्वनाथ मंडळ यांनी स्वखर्चाने हा फ्लॅगचं बांधकाम केलेला आहे. तरी आज या ठिकाणी ग्रुप ग्रामपंचायतचे सरपंच असतील किंबहुना सर्व सदस्य आणि ग्रामस्थ या ठिकाणी आम्ही मुंबईकर या फ्लॅगचं उद्घाटन या ठिकाणी मान्यवर ज्येष्ठ पत्रकार महादेवराव पाटील यांच्या हस्ते झालेलं आहे. तरी सर्वांनी या ठिकाणी येऊन सहभागी झाला त्याबद्दल सर्वांचं आभार.
आज या ठिकाणी
प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून कुंडेवहाळ ग्रामपंचायतीने एक पुढाकार घेऊन या ठिकाणच्या काशी विश्वनाथ मंडळ अमित वास्कर आणि ग्रामस्थ मंडळ बंबावी यांनी आम्ही बंबावीकर या सुंदर अशा नामफलकाचं अनावरण माझ्या हस्ते केलं. पहिल्यांदा ते झालं असं मी जाहीर करतो.
चला मित्रांनो, ही व्हिडिओ इथे संपवतो.
भारत माता की
जय! भारत माता की.